मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तु या व्हिडिओ प्रोग्राममध्ये, यूट्यूब प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आरोग्याच्या समस्यावरती प्रभावी 5 उपाय म्हणून हा प्रोग्राम मी आज करतोय. 5 पैकी कदाचित 100 काय 10 किती उपाय निघतील तुम्ही फक्त समजून घ्या. आरोग्याच्या समस्या, आरोग्याच्या समस्या, आरोग्याच्या समस्या याच विषयावरती उपाययोजना पण देतोय. व्हिडिओ लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. माझे सबस्क्रायबर वाढावे, मला व्ह्यू मिळावे असा माझा उद्देश नाही आहे, तर ती परमेश्वराची कृपा. आज 1.75 लाख सबस्क्रायबर माझे आहेत आणि करोडोमध्ये व्ह्यू आहेत. एवढाच विषय की हा व्हिडिओ लोकांना का पाठवा, तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी अथवा जे जे काही कोणते ग्रुप्स असतील, कारण त्यांच्या आरोग्याच्या समस्या होऊ नयेत आणि झाल्यानंतर छोट्या छोटे का उपाय करायचे हे सगळे ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून हा व्हिडिओ शेअर करा. आरोग्याच्या समस्या मित्रांनो, लहानपणापासून ते आत्तापर्यंत आपण बघतो की तसं जे साधारणतः 1900 शतकामध्ये जन्मलेले आहेत त्यांचं आरोग्य आजही व्यवस्थित आहे. म्हणजे साधारणतः 1970, 1980, 1990 ते अगदी साधारणतः 2000च्या आसपासमध्ये. पण पुढे बरीचशी इम्युनिटी कमी होतीये असं दिसत येत आहे. आरोग्याच्या समस्या या विषयावरती मी तुम्हाला उपाययोजना देणार आहे, पण थोडंसं आपण बॅकग्राऊंड थोडंसं समजून घेऊ. आरोग्य बिघडलं की माणसाला एक सोपा उपाय सुचतो. डॉक्टरकडे जा, गोळ्या घे, इंजेक्शन घे, पथ्य पाणी घे, सलाईन लाव, ॲडमिट हो, बरं हो, पुन्हा घरी ये. आणि हे रुटीन चालू राहतंय. हा सर्वात सोपा उपाय. पैसे किती गेले तरी चालतील. एक सफरचंद विकत आणून रोज खायला जीवावर येतं. अरे बापरे, सफरचंद महाग आहे. आणि हेच फळ, किती फळं महागली आहेत, पण डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्या औषधांच्या गोळ्यांचे हजार हजार रुपये तुम्हाला एका वेळेला होत आहेत. ते महाग नाहीये, कारण ते इफेक्टिव्ह आहेत. मी लगेच बरं होणार आहे. अरे पण आजारी पडूच नका ना. आजारी कशामुळे पडताय तर सगळे फॉरेन कंट्रीचं तुमच्या मनावरती आक्रमण झालंय. आधुनिक जीवनशैली, विज्ञान युगामध्ये आम्ही आहोत. आम्ही फॉरेन कंट्रीच्या सगळ्या गोष्टी फॉलो करतो आहोत. अरे तिकडे 24 तास बर्फ पडतो, तुम्ही इथे काय ती वाईन पिताय, काय ड्रिंक्स घेताय, काय तुम्ही व्यसन करताय, काय चहा कॉफी, अनेक गोष्टी आहेत. त्यांची जीवनशैली तुम्ही सगळी फॉलो करताय. भारतीय हवामानानुसार आपल्याकडे सगळ्या गोष्टींची अलाइनमेंट केलेली आहे.
तुम्ही काय खावं, तुम्ही काय नसावं, काय अंगावरती तुम्ही वस्त्र धारण करावे, हे सगळं आपल्या भौगोलिक वातावरणानुसार आपल्या सगळ्या पूर्वजांनी सगळे आराखडे बांधून ठेवले. तुम्हाला फक्त पुस्तक उघडून वाचायचंय, काय करायचंय लक्षात घ्या. ही पाश्चात्य पद्धतीची जीवनशैली आपण सगळी घेतल्यामुळे आपण काय करतोय, पहिली गोष्ट रात्री 1 वाजता झोपतो आणि काय करतो, हा मोबाईल बघत बसतो, रील्स बघत बसतो, यूट्यूब बघत बसतो रात्री 1 पर्यंत. बरोबर? आपल्याला काय सांगितलंय की संध्याकाळी आपण लवकर जेवावे आणि लवकर झोपावे. सूर्यास्तानंतरनं आपण भोजन हे कमी प्रमाणात करावे, सूर्यास्ताच्या आसपास जेवावे आणि प्रातःकाली म्हणजे ब्रह्मस मुहूर्तावरती उठावे. बरोबर? आणि आपण काय करतो, ब्रह्ममुहूर्ताला आपली झोपायची सुरुवात झालेली असते, असे अनेक ठिकाणी प्रकार दिसतात. का तर हा मोबाईल आला आणि रात्री 1 वाजेपर्यंत जोपर्यंत डोळे झाकत नाहीत, डोळ्यातून पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही मोबाईल बघत बसतो आणि रात्री जागतो. मग त्याचा परिणाम आरोग्यावरती होतो आणि कमाई सगळी दवाखान्यात जाते. कमवले पैसे गोळ्या, औषधं, सलाईन, इंजेक्शन, पथ्य पाणी, हे ते ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काय करतायत, जीवन आपलं संपवण्याच्या मार्गी लागतायत. मग तुम्ही विचार करा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये थोडंसं स्पष्ट बोलतोय. हा नरदेह असं म्हणतात की कित्येक योनीमध्ये जाऊन आपल्याला त्या योनी पादाक्रांत करून आपल्याला हे नरदेह मिळतो. मग हा नरदेह औषध गोळ्यांसाठी आहे का हो? इंजेक्शन आणि ICU मध्ये ऍडमिट होण्यासाठी आहे का? एक सफरचंद विकत घ्यायला गेल्यानंतर बापरे किती महाग आहेत, पेरू खूपच महाग झाले, केळी बापरे 60 रुपये डझन, अरे बापरे कांदा, मुळा, भाजी ह्या सगळ्या गोष्टी किती महाग झाल्यात. अरे महाग झाल्यात कारण त्या ओरिजिनल आहेत, ताज्या आहेत. त्या डॉक्टरांकडे गेल्यानंतर 1000 रुपयाच्या गोळ्यांचं प्रिस्क्रिप्शन धाड का अंगावर येतं, घेता का नाही तुम्ही? पण ज्याच्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे अशा नॅचरल गोष्टी, पारंपरिक गोष्टी, भारतीय संस्कृतीमध्ये सांगितलेल्या प्रथा, परंपरा, व्रत, वैकल्य ह्या सगळ्या गोष्टी तुमचं आरोग्य चांगले ठेवण्यासाठी येतो. उपवासावरनं लक्षात घ्या, उपवासावरनं लक्षात घ्या की उपवास हा तुमच्या शरीरातील जो महत्त्वाचा पोटनाचा नावाचा अवयव आहे, जो बिघडला तर तुमचं आयुष्य संपतं. एक लिव्हर डॅमेज झालं माणसाचे, सगळी पैलवान होता, लिव्हर डॅमेज, विषय संपला. लिव्हरला चांगला ठेवणारा जो काही उपवास आहे, हा उपवास काय आहे त्याचं शास्त्रीय कारण पाहिलं तर आपलं जे पचन संस्था आहे त्याला जरा आराम द्यायला पाहिजे. रोजच गुऱ्हाळ, रोजच गुऱ्हाळ, रोजच गुऱ्हाळ, अरे एक दिवशी तर ऑइलिंग करा, बंद पडेल, नाही तर ते गंजून जाईल. अशा पद्धतीने इतके सोप्या सोप्या गोष्टी केल्यात, मग आपण ते फॉलो नको का करायला? मित्रांनो लक्षात ठेवा, सध्या काय झालेलं आहे की पाश्चात्य संस्कृती आणि त्यांच्या परंपरा आपण फॉलो करत गेल्यामुळे आपल्याकडे पिझ्झा आला, बर्गर आला, फ्रेंच फ्राईज आलं आणि अजून काय मोमो आला, सोमो आला, सगळ्या गोष्टी आपल्या पोटाला हानिकारक आहेत. तुम्हाला मी सांगतो, ज्यांचा जन्म 1900 मध्ये झालाय आणि 2000च्या आधी झालाय ना, त्यांच्या तब्येती बऱ्याचशा भक्कम आहेत. तुम्ही विचार करा, कारण मला माहिती आहे की लहानपणी मी काय खाल्लं असेल तर थांबलेल्या ट्रॅक्टरचा ऊस काढून खाल्ला, बोरं, आवळे, चिंचा, गाजर, टोमॅटो, कांदा, अक्षरशः कोथिंबीर आणि कवठ, ज्याला आपण, मला ही सगळी फळं माहिती आहेत कारण आम्ही झाडावर चढून ओरबाडून अगदी चोरून म्हणलं तरी आम्ही ह्या गोष्टी केल्यात. कारण लहानपणी आपण काय करत होतो, फळं शेजारची आंबे असतील दगड मारून पाडायचो. ऊस आजही मी दाताने तोडून खातो, मला आश्चर्य वाटतं आणि माझ्या घरातले आश्चर्य करतात की हे दातानी ऊस कसे काय तोडतायत. लक्षात घ्या, ही पेरणी त्या काळी केलेली आहे नैसर्गिक फळं खाल्ल्यामुळे. त्यामुळे कृत्रिम गोष्टी ज्या आहेत ना मित्रांनो, तुम्हाला हानिकारक आहेत. आरोग्य जपायचंय, आरोग्याच्या दृष्टीने हा तुम्हाला एक महत्त्वाचा व्हिडिओ देतोय, त्यामुळे नैसर्गिक गोष्टींचा तुम्ही जास्त वापर करा. आता जाऊयात आपण उपायांकडे. पहिली गोष्ट, तुम्ही आरोग्याच्या दृष्टीने बरोबर 10 वाजता झोपायला चालू करा. कारण काय होतंय, इथे मोबाईल टीव्ही बघण्याच्या नादामध्ये तुम्ही 11-1 वाजता झोपताय, तेव्हा झोपेस्तोपर्यंत तुमच्या सगळ्या शरीराची जी काही झोपेची क्षमता आहे ती संपून गेलेली आहे. मग झोपच पुरी नाही झाली, पुन्हा मी स्नूज करतोय, तिथे अलार्म वाजतोय, स्नूज करतोय, पुढे बंद बंद बंद, मग 5 मिनिटं असं करून सगळीकडे लेट होतोय. तर पहिला उपाय, साधारणतः 8 वाजता जेवण आणि 10 वाजता झोप. तो मोबाईल सकाळी उठल्यावर बघा. हे बघा, आता ह्या मोबाईलवरती व्हॉट्सअपला काय आलेलं आहे ते सकाळी काय उडून जाणार आहे का? नाही. पण तुम्ही जर वेळेवर नाही झोपला तर हा शरीरातला जो प्राण आहे ना तो लवकर उडून जाईल, स्पष्ट सांगतो. त्यामुळे मोबाईल रात्रीचा नको. एक पुस्तक घ्या, त्या पुस्तकामधली 4 ओळी 4 पानं वाचा आणि मग झोपा. हा पहिला उपाय लक्षात ठेवा, कारण लवकर निजे लवकर उठे. ब्रह्ममुहूर्त हा 3:30 ते 4च्या दरम्यान सुरू होतो आणि आपण आपला मुहूर्त केव्हा सुरू होतो? 8, 9, 7 वाजता.
अरे ते पक्षी की चिव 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 करत संध्याकाळी 6 वाजता घरी परत येतात आणि पहाटे सूर्य उगवायच्या आधी घर सोडतात. आपण घर केव्हा सोडतो? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पहिला उपाय, लवकर झोपा. नंबर 2चा उपाय मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ मोठा होऊ दे, मला काही फरक पडत नाही. माझ्या खूप असे व्ह्युअर्स आहेत की सर तुमचा व्हिडिओ आम्हाला खूप आवडतो, तुम्ही स्पष्ट सांगता. आता लक्षात घ्या, पहिली गोष्ट अशी आहे की तुम्ही पूर्व दिशेकडे पाय करून झोपू नका. पूर्व दिशेकडे आणि दक्षिण दिशेकडे पाय करून झोपू नका, आरोग्य हानी होऊ शकते. कारण दिशांकडून येणारं मॅग्नेटिक फील्ड तुमच्या शरीराची हानी करणे किंवा शरीराचं बळ वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचं काम करते. त्यामुळे दक्षिणेला आणि पूर्वेला म्हणजे सूर्याच्या दिशेकडे पाय करून झोपू नका. नंबर 2चा उपाय समजला. आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमची जी बेडरूम आहे ना, बेडरूममध्ये काय पाहिजे? वॉर्डरोब, तिजोरी, मालकाच्या झोपण्याचा बेड आणि असला तर टीव्ही, ह्याच्याशिवाय काहीही नको. कारण मी एकेकांच्या बेडरूम बघतो, बेडरूममध्ये ना धान्याचं कोठार केलेलं आहे. इकडे कांदे ठेवले, पोतं गावाकडनं आलेले, इकडे काय ठेवलेले, ज्वारी ठेवलेली, इकडे तांदूळ ठेवलेले, त्यातले किडे वळवळत आहेत. अशा सगळ्या गोष्टींची बेडरूम मी स्वतः पाहिलेली आहे. असं करू नका मित्रांनो. शांत झोपेसाठी काहीही करा, पण तुमची शांत झोप बरोबर 10 वाजता सुरू व्हायला पाहिजे आणि ती शांत झोप देणारी तुमची बेडरूम स्वच्छ, सुंदर, नीटनेटकी. 3000 रुपये एका नाईटसाठी देऊन आपण रिसॉर्टवर जातो तेव्हा कशी असती बेडरूम? मस्त लखलखी, चकचकीत, मस्त क्लीन, नीट, परफेक्ट केलेली. अशी बेडरूम तुमची स्वतःची पाहिजे जिथे तुम्ही रात्री झोपताय. आत्ता काय झालंय, कमव कमव कमवतायत, रात्रंदिवस पळपळ पळतायत, पण ज्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत त्याला वेळच देत नाहीत. कुठलं? जेवायचं 5 मिनिटात बक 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 जेवायचं आणि झोपायला सुद्धा 1-1 वाजेपर्यंत. अरे जेवण आणि झोप ही सर्वात महत्वाची आहे. त्यामुळे लवकर झोपायचं आहे आणि शांतपैकी सुंदर असा तुमचा बेड आणि बेडरूम पाहिजे. आता यानंतरची महत्वाची गोष्ट सांगतोय आरोग्याच्या दृष्टीने. तुम्ही एक घास 32 वेळेला चावून खा असं आपल्याला आयुर्वेदामध्ये आपले पूर्वज, आपले आजी आजोबा का सांगायचे? अहो ते काही वेडे नव्हते, वेडे आहेत आपण, कारण त्यांना वेड्यात काढतोय. तुम्ही कुठलंही अन्न खा, शाकाहार, मांसाहार ते चायनीज, पिझ्झा काही असू दे, चावून खा. तुम्ही जेव्हा चावून खाताय तेव्हा त्या अन्नाचे बारीक तुकडे होऊन आपल्या शरीरामध्ये पचन संस्थेसाठी जो पाचक रस आहे त्याला तो इझी पडतो. तुम्ही बकाबक कोंबताय आणि शरीरामध्ये त्या आतड्यांना, इंटरनल सगळ्या आपल्या सिस्टीमला भरपूर त्रास होतो तुमच्या ह्या अन्नाचे मोठे तुकडे पचवायला.
जिथे तुम्हाला 5-10 मिनिटं जेवायला लागतायत ना, 15 मिनिटं द्या, कारण हा 15 मिनिटं आपल्याला जेवणासाठी कमीत कमी लागले पाहिजेत. अर्धा तास लागला जेवायला तरी वेळ असेल तर द्या. एक घास चावून चावून खा, कारण लक्षात घ्या, मग तिथून मेंदूला ना एक सिग्नल जातो की आता आपण जेवलोय, कारण वेळ लागतोय ना. तुम्ही कमी वेळात 5 पोळ्या चपात्या खा, एवढा भात खा, पण जर तुम्ही थोडाच भात आणि 2 चपात्या किंवा पोळी भाजी तुम्ही घेतलीत आणि 5 ते 10 मिनिटं जेवलात, 15 मिनिटं जेवलात तर तुमचं अन्न कमी पोटात जाईल. जेवढं पाहिजे तेवढंच मेंदू हा आता पोट भरलं, कारण वेळ भरपूर लागला. त्यामुळे लक्षात ठेवा, जास्त वेळ जेवणासाठी द्या, कमी जेवण होईल आणि त्याच्या कॅलरीज आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पचन संस्था ओके तर सगळं ओके. डॉक्टर काय म्हणतो, तुम्हाला पोट साफ होतं का? होतं. भूक लागते का? हो. श्वास घेता येतो का? हो. डोळ्याला दिसतं का? हो. कानाला ऐकता येतं का? हो. भूक लागते आणि सकाळी होते व्यवस्थित, मग तब्येत तुमची चांगली. मग यासाठी पचन संस्था चांगली पाहिजे. पाचवा शेवटचा महत्त्वाचा उपाय तुम्हाला एक सांगतो. आता काय करायचं आहे, हनुमान चालीसा, भीमरूपी अथवा कोणतंही स्तोत्र सकाळी उठल्यावर तुम्हाला पूजा करताना म्हणायचं आहे. देवाची पूजाही आपल्याकडनं व्हायला पाहिजे, नसेल तर तुम्ही हे करू शकता. सकाळी उठल्यानंतर न कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम, हे असं म्हणून तुम्ही दिवस सुरू करायचा आहे. हनुमान चालीसा, भीमरूपी, रामरक्षा यापैकी कोणतंही स्तोत्र तुम्ही रोज वाचायला चालू करा. आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे, याचा लाभ तुम्हाला नक्की होईल. आणि एकच डाएट तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो, 2 वेळचं भक्कम जेवण आणि 2 वेळचा आपल्याला पोटामध्ये तुम्ही दूध, चहा, बोर्नव्हिटा, कॉफी जे काही घेताय, म्हणजे साधारणतः 4 वेळचा इंटेक भक्कम आणि पक्का आणि वेळेवर असला. सकाळी 8ला म्हणजे 8ला तुमचा चहा, कॉफी, दूध व्हायला पाहिजे. दुपारचं जेवण 12 ते 1च्या दरम्यान व्हायला पाहिजे. दुपारचा चहा 4 ते 5च्या दरम्यान, 3 ते 5च्या दरम्यान, आणि रात्रीचं जेवण जास्तीत जास्त 7 ते 9च्या आत संपलं पाहिजे. तुम्ही फक्त एवढा फॉर्म्युला जवळपास 90 दिवस फॉलो करा, बघा आरोग्याच्या तक्रारी कंट्रोलमध्ये येतील. आणि मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. शेवटचा उपाय, मन प्रसन्न ठेवा, आनंदाचे डोही आनंद तरंग. मन ज्याचं प्रसन्न आणि मन ज्याचं सुंदर, जो हसत असतो त्याचं आरोग्य कायम राहतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. आरोग्याच्या दृष्टीने सुंदर व्हिडिओ आहे, लोकांपर्यंत पोचवा. व्हिडिओ मोठा असला तरी इन्फॉर्मेशन किती जास्त मिळाली आहे, मला आनंद देतोय, आनंद वाटतोय तुम्हाला ही इन्फॉर्मेशन देताना. असेच व्हिडिओज मी तुम्हाला कायम देत राहील. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आपले आरोग्य उत्तम राहो. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.